नमस्कार, आत्ताच्या घडीची महत्त्वाची आणि मोठी बातमी हाती आली आहे. चिंचवड विधानसभा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून आत्ताची सर्वात मोठी बातमी आपला आवाजच्या हाती आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचे लहान बंधू रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराव आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला आपला पाठिंबा दिलाय. आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण आपला आवाज न्यूज नेटवर्कवर पाहतोय. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचे लहान बंधू रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी आज चिंचवड येथे पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विठ्ठल उर्फ नाना काटे यांना आपला पाठिंबा जाहीर केल्यानं चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीत आता रंगत वाढली आहे. चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीचे अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांना वंचित बहुजन आघाडी यांनी निवडणुकीत पाठिंबा जाहीर केला असून आज अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांच्या प्रचारार्थ स्वतः प्रकाश आंबेडकर यांची आज सायंकाळी चिंचवड येथे जाहीर सभा होणार असून या सभेच्या आधीच प्रकाश आंबेडकर यांचे बंधू आनंदराज आंबेडकर यांनी आपला पाठिंबा हा महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे यांना जाहीर केल्यानं आता पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे की वंचित बहुजन आघाडीचा मतदार हा अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांची शिट्टी वाजवतो की घड्याळाला साथ देतो. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, चिंचवड.
आज आम्ही रिपब्लिकन सेनेतर्फे या पिंपरी चिंचवडचे उमेदवार विठ्ठलभाऊ उर्फ नाना काटे यांना या इथे पाठिंबा देत आहोत. याचं कारण असं आहे की आज आपण पाहतो आणि त्याचबरोबर एम व्हीचे जे कसबामध्ये उमेदवार आहेत त्यांना सुद्धा आम्ही पाठिंबा देतो. आम्ही एम व्हीलाच पाठिंबा देतो हे इथे रिपब्लिकन सेनेतर्फे मी आपल्याला जाहीर करू इच्छितो आणि त्यासाठीच आज मुद्दाम ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे.